हाय, हॅलो, नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या व्हिडिओमध्ये ट्विस्ट खूप आहेत, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि नक्की लाईक करा, शेअर्स करा. तर पाहूया आपण सुखदाने सार्थक आणि आनंदीला एका रेस्टॉरंटमध्ये बोलवलेले असतं व त्यांच्या दोघांचीही ती गाठ घालून देणार असती. तेव्हा तिथे आनंदी पोहोचलेली असते. तिथे त्याला त्याचा दादा दिसतो, म्हणजे मनोज. तो मनोज म्हणू लागतो, अरे आनंदी तू? तेवढ्यात ते त्याच्या मागून काही गुंड येतात व त्याला मारण्यासाठी मागे लागलेले असतात. आता इथे वेळेनुसार सार्थक तिथे पोहोचतो. सुखदा म्हणू लागते, हो आता माझी बेस्ट फ्रेंडसुद्धा येईलच आणि 5 मिनटं लेट झाला तर खूप रागावू नकोस प्लीज. हां. सार्थक सांगू लागतो, हो हो, मी तसं काहीही रिॲक्ट करणार नाही आहे, पण लवकरात लवकर बोलव तिला. इकडे आनंदी गाडीमध्ये बसलेले असते. मनोज म्हणू लागतो, अरे आनंदी आहे आतमध्ये आणि ती इथे बसलेली आहे. विशाल म्हणू लागतो, अरे कोण आनंदी, कोणी नाही आहे तसे, तू इथून जा आधी. मनोजच्या मागे गुंडे त्याला पाहून तो तिथून निघून जातो. विशालला ते गुंड विचारू लागतात, अरे तो आता इथे एक व्यक्ती आला होता, तो कुठे गेला? तर विशाल सांगू लागतो, तो तिकडे गेला आहे पहा. तेवढ्यात आनंदी गाडीमधून बाहेर येते व त्या गुंडांना सांगू लागते, तो इकडे नाही तिकडे गेलेला आहे, तिकडे शोधा तुम्ही. विशाल म्हणू लागतो, अरे त्या गुंडांना तू खोटे का बरं सांगितलंस? आनंदी म्हणते, हे बघ, तो व्यक्ती इथे परत आला तर तू त्या व्यक्तीला वाचवशील ह्या गुंडांपासून. विशाल म्हणतो, काय झालं आहे सांगशील का? आनंदी म्हणते, काही नाही, माझं थोडं काम आहे, मी जाऊन येते आता. तसे म्हणून ती सुखदाकडे निघू लागते. इकडे आपण पाहतो शलाका वृंदाला म्हणत असते, अरे हे सार्थक आणि सुखदा दोघेही बसले आहेत, किती वेळ झाला, काही ऑर्डरसुद्धा करत नाही आहेत. मला वाटतं की ही कोणाची तरी वाट पाहत आहेत, कोणीतरी आणि इथे येणार असेल. वृंदा म्हणते, हे तसं काहीही नसेल, काय बोलत आहेस बरं तू? शलाका म्हणते, हो मला खरंच वाटत आहे की ही नक्कीच कोणाची तरी वाट पाहत आहेत, कारण अजून काहीही ऑर्डर केलेले नाहीत, काही मागवतही नाहीत, असे का बरं, नक्कीच कोणीतरी येणार असेल. आनंदी कॅफेमध्ये आलेले असते. ते दुरूनच पाहत असते सुखदासोबत दुसरं कोण आहे आणि तिथे कोण आलेलं आहे, पण त्याला ती काही दिसत नाही. पण तिला वृंदा आंटी दिसते. ती वृंदा व शलाकाला पाहताच जाऊन लपते. आता आनंदी विचार करू लागते, सुखदाला जाऊन आता भेटायचं कसं, हे तर इथे बसले आहेत आणि ह्या इथे का आलेत बरं, असे तिला प्रश्न पडते. इकडे विशाल विचार करत असतो, अरे ही कल्याणी मॅडम तर पहिल्यांदा नाशिकमध्ये आलेले आहेत, असं तर नाही ना ह्यांचे कोणीतरी इथे ओळखीचे असतील, सुखदा मॅडमला हे भेटायला गेलेत कशावरून, कल्याणी मॅडम इथं कोणाला ओळखतात का, असे अनेक प्रश्न विशालला पडतात. तेवढ्यात तिथे मनोज येतो व तो गाडीच्या मागे लपलेला असतो. गुंड येऊन विचारू लागतात, अरे तो व्यक्ती तिथे नाही, तुम्ही तर सांगितलं होतं की त्या दिशेने गेले आहेत म्हणून. विशाल सांगतो, अरे मला काय माहिती आता, बघा तिथेच गेला होता तो, असेल तिथे.
इकडे मनोज त्या गाडीमध्ये जाऊन बसतो. अण्णा सार्थकला फोन करतात व सांगू लागतात, अरे मनोज गेला आहे केव्हापासून, अजून घरी आलेला नाही. सार्थक सांगू लागतो, असे झालं आहे का, मी पाहतो, आलोच तिथे, लवकरात लवकर येईल मी. सुखदा म्हणते, अरे काय झालं सार्थक? सार्थक म्हणतो, मला जावं लागेल आता, खूप अर्जंट आहे. सुखदा म्हणते, बरं बरं तू निघ मग. पुढे सार्थक सांगतो, बरं सॉरी हां, आणि तुझी कोणती व्यक्ती येईल ना फ्रेंड, तिलाही सांग माझ्याकडून सॉरी. सुखदा म्हणते, अरे काहीही नाही, तू निघ आता. सार्थक जात्याला पाहून वृंदा म्हणू लागते, अरे हा तर असंच निघायला लागला. शलाकासुद्धा म्हणते, अरे हां, ह्यांचं काय प्लॅन होतं नेमकं, काही खाल्लेसुद्धा नाहीत आणि सार्थक तरी तसंच निघून गेला. आनंदी विशालजवळ येते व सांगू लागते, अरे आपल्याला लवकरात लवकर गावी निघावं लागेल. विशाल म्हणतो, अरे काय झालं, आणि तू सुखदाला भेटायला आली होतीस काय फक्त पाहायला आली होतीस? म्हणजे लवकरात लवकर तुमची मीटिंग संपून आलात म्हणून मी विचारत आहे असं. पुढे विशाल म्हणतो, बरं तो व्यक्ती इथे आला होता, तुझ्या काही ओळखीचा होता का तो, म्हणजे तू त्याला वाचवलंस मगाशी? आनंदीमध्ये तसं काहीही नाही, आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल, नाहीतर इथे ट्रॅफिक लागेल, आपण नाशिकमध्येच अडकून राहाल, म्हणून आपण इथून निघूया. तसे म्हणून ते दोघेही गाडीमध्ये बसतात व निघू लागतात. पुढे आपण पाहतो शलाका व वृंदा दोघेही घरामध्ये येतात व ते एकमेकांना बोलू लागतात, अरे सार्थक व सुखदा दोघेही त्या रेस्टॉरंटमध्ये आले होते, पण काही खाल्लेच नाही, मग कशासाठी गेले होते तिथे आणि काय काम होतं त्यांचं? पण तेथील जेवण वगैरे पाहून, पिझ्झा बर्गर पाहून मला खूप भुका लागली होती आणि मला त्यांच्या हातातून काढून घ्यावं असं वाटत होतं, असे वृंदा त्या शलाकाला बोलू लागते. असे बोलताच वृंदा पुढे बोलते, मला तिथे आनंदी पाहिल्यासारखं झालं. शलाका म्हणते, काय बोलत आहेस बरं तू, काय कळतंय का? आनंदी आता कुठून आली बरं, आपण काय करायला गेलो होतो तिथे? सुखदा आणि सार्थक ते आलेत म्हणून गेले होतो ना, मग आनंदी कुठून आली मध्ये? शलाका म्हणते, मला वाटतं तुला भूक लागले ना, काहीही सुचतं म्हणून तू अशी बोलत आहेस. वृंदा म्हणते, हो तसंच झालं असेल मला काहीतरी मग. वृंदा म्हणते, मला तिथं काहीतरी खायला पाहिजे होतं, मी तुला सांगत होते की काहीतरी आपण ऑर्डर करू आणि खाऊ, पिझ्झा बर्गर काहीतरी खाल्लं असतं की नाही. बरं ते कोणतं होतं रेस्टॉरंट? तेवढ्यात तिथे सुखदा येते व सांगते, कॅफे गंगा. तुम्हीही आला होतात का तिथे? शलाका सांगू लागते, हो आम्ही तिथे आलो होतो, पण तुझ्या मागे लागून आम्ही काही आलेलो नव्हतो, आम्हालाही खायचं होतं काहीतरी म्हणून तिथे आम्ही आलो होतो. सुखदा सांगू लागते, अरे मग आपण शेअर केलं असतं ना, सोबत मिळून खाल्लं असतं, सांगायचं ना मला आलेत म्हणून तुम्ही तिथे. पुढे आपण पाहतो सार्थक अण्णांच्या घरी येतात.
सार्थक विचारू लागतो, काय झालं आहे मनोजदादांना? मालती सांगू लागते, अरे तो क्रिकेटने खेळत होता बाहेरमध्ये, आता कुठे गेला आहे कोणास ठाऊक, दिसतही नाही, किती वेळ झालं घरी आलेलाही नाही. तेवढ्यात तिकडून लीना येते व तीही म्हणू लागते, अहो असं समजलं की यांच्या मागे काही गुंडे लागले आहेत आणि ते कारचे काही काचसुद्धा तोडलेले आहेत, त्याच्यामुळे ते गुंडे मागे लागले आहेत. मालती सांगू लागते, बरं पण मनोज गेला कुठे हे पण नाही समजलेलं अजून आपल्याला. तेवढ्यात अण्णा येतात व तेही बोलू लागतात, अरे मी शोधलं सर्वाकडे पण मला काहीच समजलं नाही की मनोज गेला आहे कुठे. लीना जोराने रडू लागते व ती सार्थकवर ब्लेम करू लागते, सार्थक हे सर्व तुमच्यामुळं झालेलं आहे. सार्थक बोलतो, बरं हे सर्व माझ्यामुळं झाले आहे का? आता मी मनोजदांना शोधून आल्याशिवाय इथे येणार नाही. तसे बोलून तो तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो वृंदा जेवायला बसलेले असते. तेवढ्यात तिथून सुद्धा येते व ती म्हणू लागते, अरे तू कुठे होतीस, मी तुला किती शोधत होते. वृंदा सांगू लागते, बोल ना काय काम होतं, मी इथेच आहे. सुधा बोलू लागते, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणजेच सुखदा व सार्थक यांच्या दोघांची जोडी तुला कशी वाटते? वृंदा म्हणते, हे बघ आपल्या घरामध्ये सून आणणं हे काही चांगलं नाही आणि इतका फास्टमध्ये तू डिसिजनसुद्धा घेऊ नकोस. तुला माहीतच आहे की आता सर्व चांगलं चालू आहे आणि मध्येच काय विचार करत आहेस बरं तू? आतापर्यंत घरामध्ये काय काय घडलं आहे हे तर तुला माहीतच आहे ना. आनंदी होती तीसुद्धा सोडून गेली, आता सुखदासुद्धा तसंच केले तर काय होईल मग? सुधा म्हणते, अरे ती तशी करणार नाही, ती कशी आहे मला माहीत आहे आणि ती खूप चांगली आहे, असं काहीही घडू देणार नाही, ती सार्थकला सांभाळेल चांगले, म्हणून मी याबाबत विचार करत आहे की काय करायचं. तेवढ्यात तिथे आदर्श येतो व तो सुधाला म्हणू लागतो, काकू काय बरं तू कोणाला विचारत आहेस? हिला? ही कधी कोणाचं चांगलं झालेलं पाहिले आहे का? सुधा म्हणते, अरे असं का बोलत आहेस तू, हिला विचारायला तर पाहिजेच ना. वृंदा म्हणते, सुधा तुझा एकाचा तरी विश्वास माझ्यावर आहे हेच चांगलं आहे बघ, नाहीतर माझा पोटचा पोरगं माझ्यावरच विश्वास ठेवत नाही. पुढे वृंदा म्हणते, हे बघ सुधा, तुला काय करायचं ते कर, पण योग्य डिसिजन घे, काळजीपूर्वक विचार करून बघ की काय करायचं आणि तुझं तू ठरव. तसे बोलून तू तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतो आनंदी व विशाल दोघेही आश्रममध्ये आलेले असतात. आनंदी आश्रममध्ये येताच तेथील सर्व लोक वाजवत गाजवत फुलाचा गुच्छ देऊन तिचा सत्कार करतात व तिला म्हणू लागतात, तुम्ही चांगलं काम केलं. कल्याणी म्हणू लागते, काय झालं आणि काय बोलत आहात तुम्ही?
तेथील लोक म्हणतात, तुम्ही गेला होतात ना नाशिकमध्ये आणि आपल्याला आता खूप मोठा चांगला ग्रांट मिळालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही हे सर्व करत आहोत. आनंदी म्हणते, त्याच्यामुळे तुम्ही करत आहात का? तेथील लोक विचारतात, का आपल्याला ग्रांट तरी मिळाला आहेच ना, बोला ना, तुम्ही शांत का आहेत? कल्याणी म्हणते, हो मी सांगते तुम्हासनी. तसे म्हणून ती पुढे बोलते, हो आपला प्लॅन सक्सेस झाला आणि आपल्याला मोठा ग्रांट मिळालेला आहे. विशाल सांगू लागतो, अरे जिथे कल्याणी मॅडम जातात ना तिथं काम हे सक्सेस होतंच आणि नकार कधी मिळतच नाही, त्याच्यामुळे कल्याणी मॅडम खूप ग्रेट आहेत. तेवढ्यात तिथे मनोज येतो व तो आनंदीला पाहतो व म्हणू लागतो, आनंदी तू इथे? इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.